नमस्कार. शरद पवार नावाचं एक गूढ आणि त्या पलीकडचे जग असा आजचा आपला विषय आहे. थोडक्यात सांगायचं तर शरद पवार महाराष्ट्राच्या इतिहासातील एक जबरदस्तच प्रभावशील आणि परिणामकारक राजकारणी म्हणून ओळखले जातील यात मला काही संशय नाही. पण त्यांचं वागणं अतिशय गूढ आहे हे आपण सर्वच जण जाणतो. आणि आजचं मला माझं म्हणणं असं आहे की <clears throat> ते गूढ काय आहे हे फारसं त्याच्या ते सोडवण्याच्या नादात वेळ वाया घालवण्यापेक्षा महाराष्ट्राने आणि देशाने त्या त्याच्या पलीकडे जाण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि का मी हे थोडक्यात समजावून सांगतो, पण त्याची सुरुवात करताना आपण एक चर्चिलचं एक फार फेमस वाक्य आहे त्याबद्दल बोलतो की चर्चिलने एकोणीसशे एकोणचाळीसच्या सुमारास रशियाबद्दल असे उद्गार काढले की Russia is a riddle wrapped in the mystery inside an enigma. याचा अर्थ असा की रशिया हे एक असं कोडं आहे की जे एका गूढामध्ये अडकलेलं आहे आणि ते गूढ एका रहस्यामध्ये बंदिस्त आहे. तर <clears throat> याचा याचा अर्थ असा की तो अतिशय मोठा जागतिक नेता होता, कमीत कमी इंग्लंडमधला तरी मोठा नेता होता, धुरंधर होता, मुत्सद्दी होता. पण तो फ्रस्ट्रेटेड झाला होता की रशियाचं काय चाललंय कळत नाही. एकोणीसशे एकोणचाळीसचा काळ म्हणजे हिटलरचं दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात होणार होती आणि अशा वेळी रशिया हिटलरच्या बाजूला जाईल का आपल्या बाजूला येईल हेचा चर्चिलला अंदाज येत नव्हता. आणि त्यावेळी त्यांनी ते उद्गार काढलेले आहेत. आणि त्याच्यातच पुढचं वाक्य तो असं म्हणाला, या वाक्य हे वाक्य खूप फेमस आहे पण पुढचं वाक्य तितकं फेमस नाहीये. पुढचं वाक्य त्याचं असं आहे की बेसिकली जर तुम्हाला रशिया समजून घ्यायचा असेल तर तुम्ही त्याच्या ऍक्शन्स पहा, त्याच्या इंटेन्शन्स काय आहेत हे त्याच्या ऍक्शन्स मधनं उलगडतील. आणि मला असं वाटतं की शरद पवारांचं आपण संपूर्ण आयुष्य पाहिलं आणि त्यांनी काय केलं हे जर पाहिलं तर आपल्याला त्यांचं गूढ उलगडायला नक्कीच सोपं जाईल. मग शरद पवारांच्या जर अख्ख्या आयुष्याचे ऍक्शन्स पाहिले तर आपल्याला काय दिसतं? त्यांची सुरुवात तुम्ही बघा कशी झाली आहे की सुरुवात विद्यार्थी दशेत असतानाच तो माणूस राजकारणात आला. कुठल्याही घराणा नाही, वारसा नाही, काहीही नाही. तिथनं तो माणूस राजकारणात आला. तिथं स्वतःचा उमटा ठसा उमटवला विद्यार्थी दशेत असतानाच. आणि अगदी तरुण कोवळ्या वयातच असताना आमदार, मंत्री आणि अगदी यशवंतराव चव्हाणांचा शिष्य बनला आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री इतक्या तरुण वयात झाला. माझ्या मते बत्तीसाव्या वर्षी. पुन्हा तेच, कुठलेही घराणं नाही, काही नाही, काही नाही. आणि तुम्ही लक्षात घ्या तो काळ असा होता तरी एकोणीसशे माझ्या मते एकोणसत्तर अडुसष्टचा काळ असेल.
किंवा अर्ली सेव्हन्टीजचा काळ असेल. तुम्ही लक्षात घ्या की भारत त्या काळात अजूनही लोकशाहीच्या मार्गावर जे सुरुवात झाली होती, अजूनही सरंजामशाहीचा खूप प्रभाव होता, इन्क्लुडिंग महाराष्ट्रात. की महाराष्ट्राचं राजकारण आपण नेहमी म्हणतो की दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्र, की कोल्हापूर, सांगला सांगली, सातारा, कराड यांनी ते गाजवलेले राजकारणी. आणि त्याला कारण आहे ना, कारण तिथे सगळी जी घराणी आहेत आपली महाराष्ट्राची, स्वराज्याची जी सगळी घराणी होती ती अर्थातच दोन गाद्यांच्या अवतीभोवती होती. दोन गाद्या कुठल्या, एक सातारची आणि एक कोल्हापूरची. तर या घराण्यांचा जनमानसावर असलेली पकड आणि प्रभाव हा काय सहजासहजी इंग्रजांमुळे सुद्धा तो पुसून गेला नाही. हे आपलं जमेची बाजू महाराष्ट्राची. पण मग तीच जी घराणी होती त्यांनीच पुढे राजकारण चालवलं आणि शरद पवार कुठल्याही घराण्यातले नव्हते. त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या, शरद पवारांनी कोलांटी उड्या खाल्ल्या, वेगवेगळे गट तट केले, <clears throat> वा आपला झेंडा रोवला. ही माझ्या दृष्टीने जमेची बाजू आहे. का? कारण he was fighting these people. You have to really understand that की त्यांच्या अगेन्स्ट त्यांनी त्या प्रवाहात जाऊन केलं आणि त्यात चांगलंही नाही आणि वाईटही नाही. याचा अर्थ ती काही घराणी वाईट होती का त्यांच्यातले लोक वाईट होते असं काहीही नाही. It is just साधा नियम आहे ना की जो पराक्रमी आहे, जो पुरुष आहे, तो पुरुषार्थ नाही करणार तर काय करणार? तो काय तर कोणाच्या ताटाखालचं मांजर होणार? त्यामुळे शरद पवार, as far as I am concerned, की त्यांच्या तुम्ही जर ऍक्शन्स पाहिल्या तर त्यांनी स्वतःचा किल्ला, स्वतःची ओळख एक निर्माण केली. इतकंच नाही, ही ओळख निर्माण करताना मागची पन्नास वर्ष तो माणूस सातत्याने शेतकरी, कष्टकरी यांच्याच किंवा जे समाजामध्ये मागे आहेत त्यांचाच नेहमी विचार करतो की महाराष्ट्रात स्त्रियांना आरक्षण असेल, ओबीसींना आरक्षण असेल. आज अनेक लोकांना कळत नाही की ओबीसींना आरक्षण भारतात शरद पवार नसते तर आलं नसतं. मंडल कमिशन तासाच्या तासा तो कचऱ्यात गेला असला असता. केवळ आणि केवळ शरद पवारांमुळे तो आरक्षण महाराष्ट्रात लागू झालं आणि त्याला अर्थातच कुणीही विरोध केला नाही, कारण महाराष्ट्रात आपला वारसाच तो आहे. शाहू फुले आंबेडकर आपण काय उगाच म्हणत नाही. आणि जो मेजॉरिटीचा जो समाज आहे महाराष्ट्रात, की जो मराठा समाज आहे, तो त्याचे तेच प्रागतिक विचार असल्यामुळे मग ते इतर समाजात तिथे कुठे कुठे होण्याचा विरोध होण्याचा कुठे प्रश्नच आला नाही, इन्क्लुडिंग ब्राह्मण. आणि महाराष्ट्रात ब्राह्मणांनाही पुरेगामी ब्राह्मणांची भरपूर मोठी परंपरा आहे, त्यामुळे तिथेही तो काही विरोध झालाच नाही. त्याच्या उलट तुम्ही जर बघितलं, विरोध कुठे झाला? दिल्लीमध्ये. असो, पण तरी हे सांगायचं कारण हे की शरद पवारांनी ते पाऊल टाकलं, मग हळूहळू देशभरात मंडल आयोग लागू झाला आणि आपण आज बघतो की खरोखरच ओबीसींची चांगली प्रगती पण झाली आहे. इतकंच नाही, तुम्ही जर त्यांचे मार्क्स पाहिलेत, कुठल्या युपीएससीची एक्झाम असेल, कुठली एक्झाम असेल, तर तुमच्या लक्षात येईल की काही फरकच नाहीये. विशेषतः ओपन आणि ओबीसी मध्ये फरक राहिलेला नाहीये. तर याचा अर्थच हा आहे की गुणवत्ता सगळीकडे असते, त्यांना वाव देण्याची गरज असते. तर ते वाव देण्याचं काम शरद पवारांनी केलं. ही याच्या इतकं दुसरं महाराष्ट्राच्या इतिहासात मी म्हणेन दुसरं त्या तोलामोलाचं काम, including Yashwantrao Chavan, I think तितकं तोलामोलाचं काम दुसरं क्वचितच सापडेल. मे बी हे असेल की ज्या पद्धतीने निधी थेट तळागाळापर्यंत महाराष्ट्रात पोहोचवला गेला की जो इतर राज्यात कधीही झाला नाही, अख्ख्या त्यांच्या भारताच्या पन्नास सत्तर वर्षाच्या इतिहासात महाराष्ट्रात ती जी त्रिस्तरीय रचना राबवली यशवंतरावांनी, ते एक महान महान कार्य होतं. आणि माझ्या मते शरद पवारांनी ओबीसींना आरक्षण देऊन अगदी त्या तोलाचं काम केलं यात मला संशय नाहीये. कारण ओबीसी मोठा समाज आहे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यात काहीच चूक नाहीये. तर असो, मग त्याच्यानंतरच मग शरद पवारांचं पुढचं राजकारण आणि सतत दिल्लीने तुम्हाला शह देणं. दिल्लीला कधीही तुम्ही लक्षात घ्या, दिल्ली ही मराठा विरोधी आहे, दिल्ली ही महाराष्ट्र विरोधी आहे, दिल्ली बहुजन विरोधी आहे. कारण दिल्ली म्हणजे ही फक्त ब्राह्मण बनिया लॉबी असलेला, आणि त्याला आपण त्या काळात आपण ती काँग्रेस म्हणायचो. आता ते सगळे ब्राह्मण बनिया, ती जी व्यवस्था आहे ती सगळी व्यवस्था काँग्रेसकडनं भाजपकडे गेलेली आहे आणि भाजप तो आता पक्ष झालाय. फक्त आता भाजपचा फरक इतकाच की ते गुंड, मवाली, गुन्हेगारी, अक्षरशः गुन्हेगारी कॅटेगरीत त्यांचं वर्तन वर्तणूक गेलेली आहे की जो काँग्रेसला एक नेहरूंचा आदर्श होता तो आदर्श भाजपकडे राहिलेला नाहीये. पण असो, तर शरद पवारांनी जे काही केलं हे या दिल्लीच्या पण राजकारणाला शह देत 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 केलं, हे तुम्ही लक्षात घ्या. पुढे त्यांनी सोनिया गांधींशी पण जे काही केलं, अर्थात त्याच्यामागे तोच उद्देश आहे. आणि का सोनिया गांधींना का म्हणून त्यांनी नेते म्हणून स्वीकारायला काय गरज आहे ना? She is she was a nobody. Now she proved herself is a different thing. पण महाराष्ट्राच्या राजकारणाचं हे एक जे सूत्र आहे आणि मला वाटतं प्रत्येकाने हे लक्षात घेण्याची गरज आहे की सत्तेला जुमानण्याची काही गरज नाहीये. प्रत्येकाने आपलं अस्तित्व निर्माण केलंच पाहिजे. तुम्ही महार असा, मांग असा, न्हावी, शिंपी, ब्राह्मण, मुसलमान, डझंट मॅटर. तुम्ही या पराक्रम करा, आपलं स्थान निर्माण करा. त्याच्याशिवाय स्वराज्य झालंच कसं असतं, हो का नाही? तुम्ही लक्षात घ्या की स्वराज्य हे सगळ्यांचा हातभार लागल्याशिवाय झालं नाही आणि सगळ्यांनी फाईट केल्याशिवाय झालं नाही. सो ते आपलं एक जे लढाऊ बाणा आहे महाराष्ट्राचा, तो अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे शरद पवारांनी सोनिया गांधींना शह देण्याचा प्रयत्न केला, यात काहीही चूक नाहीये. आणि मग त्याच्यात मग त्यांनी ती त्यांची टीम कशी गोळा केली, ती टीम कशी आहे, वाईट आहे, चांगली आहे, ह्याच्यावर जरूर चर्चा होऊ शकते आणि जरूर चर्चा करावी. पण माझ्या दृष्टीने तुम्ही जर म्हणाल तर शरद पवारांचं गूढ हे तुम्हाला त्यांच्या ऍक्शन्स मधनं कळेल की त्यांच्या ऍक्शन्स या बऱ्यापैकी पुरोगामी नेहमीच राहिलेल्या आहेत. फक्त आता एक जरा आता मग आता आपण we have to really understand की त्यांच्या कामात कुठे काय उणीव आहे का, आणि शंभर टक्के आहे किंवा लिमिटेशन्स, याला आपण लिमिटेशन्स म्हणू, तर कुठे लिमिटेशन्स दिसतात? तर शरद पवार, सगळ्यात पहिल्यांदा हे आपण लक्षात घ्या की Sharad Pawar is going to be the last politician की who control industrialist, not the other way round.
की आतापर्यंत जे महाराष्ट्रातलं पॉलिटिक्स होतं, तुम्ही जर कुठलेही बघा, अमुक मोहिते पाटील हो का नाही, तमुक पाटील, तमुक देशमुख, तमुक चव्हाण, शिंदे, ऑल these names, हे लोक they were like mini kings. आणि हे त्यांच्या लक्षात कधी आलं नाही की हळूहळू हळू the power is slipping away. आणि पॉवर कुठून स्लिप कुठं होतीये, तर तुम्ही जे काही काइंड ऑफ न्यू सरंजाम्स आहात, की तुम्ही जे एक नवीन छोटे का होईना पण किंग्ज आहात, मंत्री आव त्याव, तुमच्याकडनं ती पॉवर हळूहळू पैशाच्या लोकांकडे चाललेली आहे, इंडस्ट्रियल बेसकडे. आणि ह्या लोकांची प्रचंड मोठी चूक, इन्क्लुडिंग शरद पवार, काय झालेली आहे की ती पॉवर शिफ्ट होताना ती मराठी नाही मराठा नाही, दोघांची ना मराठ्यांची मराठ्यांची पण गेली, मराठी माणसाची पण पॉवर पर्यायाने गेली. कुणाकडे? तर इंडस्ट्रीमध्ये जे लोक पुढे जात गेले ते, की ह्या लोकांनी हे लक्ष कधी दिलं नाही की आपले लोक, मराठी लोक, महाराष्ट्रातले लोक हे अब्जाधीश व्हावेत, मोठमोठे इंडस्ट्रीज व्हावेत. आणि मी तुम्हाला मगाशी म्हणलं तसं की असं ओबीसी संधी मिळाली, ओबीसी ओपनच्या लेवलला येऊ शकतात, तर संधी मिळाली तर मराठी माणूस का नाही अब्जाधीश होऊ शकत? एक थाउजंड पर्सेंट होऊ शकतो. त्याच्यात मी तुम्हाला एक कणाची तुम्हाला मी मला शंका नाहीये आणि ती शंका तुम्ही बाळगू नका. पण ते घडलं नाही महाराष्ट्रामध्ये, कारण तो दृष्टिकोनच नव्हता. ह्या लोकांच्या हे लक्षातच कधी आलं नाही. हे लोक आत्ता आत्तापर्यंत यांचं वागणं असं होतं की they own the government आणि ते म्हणतील तसं व्हायचं. पण नंतर काय झालं, दोन हजार चौदा नंतर भारताच्या राजकारणाचं हे कॉर्पोरेट राजकारण बनलेलं आहे. इतकंच नाही तर माझं असं वैयक्तिक मत आहे की भारताचं राजकारण हे आता बऱ्यापैकी बाहेरनं कंट्रोल केलं जातंय, की ज्या पद्धतीने एक एक आत्मघातकी निर्णय घेतले जात आहेत या सरकारकडनं, फडणवीस सरकारकडनं, ते निर्णय महाराष्ट्राच्या हिताचे नाही आहेत, ते जनतेच्या हिताचे नाही आहेत, ते देशाच्या हिताचे नाही आहेत. शाळा बंद करणं किंवा वेगवेगळे गोहत्या बंद्या कांदी, कोणासाठी गोहत्या बंदी कायदा करताय तुम्ही? तर हे सगळे जे निर्णय आहेत, किंवा आता बघा ना की केंद्रामधले निर्णय काय आहेत, तर ते इलेक्शनचा फुटेज डिलीट करणं, म्हणजे हा अक्षरशः लोकशाही विरोधी निर्णय निर्णय आहेत. तर हे सगळे निर्णय सिस्टमॅटिकली घ्यायला यांना कोणीतरी गाईड करते, कोणीतरी भाग पाडते, हे माझं मत आहे. आणि अशा वेळी मी म्हणेन की सॉरी, मी आता जेवण झाले, सो अशा वेळी I am thinking की मराठा सत्ताधाऱ्यांच्या हे लक्षात यायला खूप खूपच त्यांचा काळ गेला आणि त्यांच्या ते अजूनही कदाचित लक्षात सगळ्यांच्या आलेलं नाहीये की हे ऑलरेडी कॉर्पोरेट राजकारण झाले. Now you are a nobody. की त्यांनी त्या देशमुखांना ज्या पद्धतीने तुरुंगात ठेवलं, that that is such a clear signal की आता तुमच्याकडे पॉवरच राहिली नाहीये, की ती जी ब्युरोक्रसीवर तुमची जी पकड होती ती पण गेलेली आहे निघून. का? कारण तर सगळे नॉर्थमधनं सगळे लोक आणून तुमच्या प्रत्येक महापालिकेमध्ये चार I S बसलेले आहेत. What nonsense! म्हणजे महापालिका तुम्हाला पुण्याच्या लोकांना चालवता येत नाही. असो, तर त्यामुळे शरद पवार is going to be the last person of what I consider Maratha politics किंवा बहुजन पॉलिटिक्स किंवा काँग्रेस, महाराष्ट्रातलं काँग्रेसचं politics, he is going to be the last person की ज्या जो इंडस्ट्रियलिस्टच्या मागे धावला नाही. इंडस्ट्रियलिस्ट वेअर अराउंड हिम आणि that's how he ran his show. पण that has come to an end. It has. And the way he is hobnobbing with Adani आणि हॉबनॉबिंग विथ मोदी, आणि मोदी त्याला गुरु म्हणतोय, त्यांना गुरु म्हणतोय, अडानी त्यांना गुरु म्हणतोय, it tells you की basically Sharad Pawar has understood that that's the end of his his type of politics has ended and so he is just trying to adjust. So I say त्यांच्याबद्दल वाईट बोलू नका, कारण he has fought for fifty years or whatever X number of years all his life. He could easily have done what Modi आणि शाह सारखे फडतूस लोक जे आज करतायत की विकणं. या शरद पवारांनी महाराष्ट्र विकू शकले असते ना, why not? ते छाबरिया आणि फिरोदिया आणि कितीतरी महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियलिस्ट, मारवाडी इंडस्ट्रियलिस्ट त्यांच्या भरपूर जवळचे होते. He could have sold Maharashtra to all these industrialist and even enriched himself. He never did that. It's so simple आणि it's so simple to just look at it. त्यामुळे ज्यांच्या डोळ्यात कावीळ आहे आणि द्वेष आहे असे जे एक संघी लोक आहेत किंवा संघी नसलेले पण पुण्यातले बेसिकली तथाकथित बुद्धिवंत, मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, त्यांना एक कायम तो द्वेष वाटत आलेला आहे. पवारांचा वाटत आलेला आहे त्यांना, मराठ्यांचा वाटत आलेला आहे, मराठ्यांच्या राजकारणाचा, बहुजनवादी राजकारणाचा द्वेष असलेले महाराष्ट्रात पण छुपे ते ब्राह्मण बनिया व्यवस्थेचे दिल्लीवाले लोक महाराष्ट्रात पण आहेत. त्यांच्या कुठल्याही विश्लेषणावर जाऊ नका. You really think about it की तुम्ही स्वतःचं शरद पवारांच्या जागी असलं असतं, तुम्ही काय केलं असलं असतं. So Sharad Pawar has fought his fight and his fight is done. The way now he is hobnobbing with Adani, it is just an indication की he has understood it. He has no energy left to fight it. आणि so you have to understand, so now you have to ask yourself, how are you going to fight it? हो का नाही? की आता पुढच्या पद्धतीचं राजकारण तुम्ही कसं करणार हे तुमचं चॅलेंज आहे. ते ते कसं करू आता मी ते पुढच्या भागामध्ये त्याबद्दल स्पेसिफिकली बोलणार आहे की ते कसं चॅलेंज त्याला ओव्हरकम करता येईल. एका वाक्यात बोलायचं झालं तर you really have to focus on improving Marathi माणसाचा स्तर, की मराठी माणसांमध्ये अब्जाधीश झाले पाहिजेत. कारण ही जी सगळी मस्ती आहे, हा जो सगळा नालायकपणा आहे, हे परदेशातून अक्षरशः तुमचं सगळं कंट्रोल होतंय. एक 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 इंडस्ट्री यांच्या घशात इतकी ओपनली घातली जाते. कुठली संस्था दाद देत नाहीये, कुठली ब्युरोक्रॅट्स दाद देत नाहीयेत. का देतील? त्यांची मुलं सगळी परदेशात आहेत. परदेशामध्ये त्यांच्या पोराला कुठेही एखाद्या पोराला कुठल्या ऍक्सिडेंटमध्ये अडकवलं, त्याच्यावर एक केस टाकली, what do you think that bureaucrat is going to do in India? It's so simple. तर भारतामध्ये हा सुरक्षिततेचा दृष्टिकोन नाहीये.
आणि म्हणून आणि मी तुम्हाला म्हणलं ना, महाराष्ट्रात एक महाराष्ट्र सोडलं, ज्या पद्धतीने आपण राज्य चालवलं महाराष्ट्रात तसं भारतात कुठेही प्रोफेशनली किंवा जसं एखाद्या जबाबदारीने राज्य चालवणं हा प्रकारच नव्हता. अख्ख्या भारतात कुठेच नव्हता. सगळीकडे खाबुगिरीच होती. एकही राज्य असं नाहीये की जिथे खाबुगिरी नव्हती. ती खाबुगिरी हळूहळू महाराष्ट्रात कशी आली? हे सगळे युपीएससीच्या थ्रू. या सगळ्या हरामखोरांना परीक्षा पास करायची, पहिलं पोस्टिंग महाराष्ट्रात. मला महाराष्ट्रात पोस्टिंग पाहिजे. Every single I A S, every single I P S, हे सगळ्या लोकांना तेच हवं आहे. तर तो प्रभाव दूर करून मराठी माणसाला महाराष्ट्र महाराष्ट्र हा मराठी माणसाने चालवला पाहिजे. आणि मराठी म्हणजे फक्त त्यात संकुचितपणाची गरज नाही, जे इथं आहेत त्यांनी. आणि मग समजा इथे मारवाडी आहेत, गुजराती आहेत, तर त्यांना आपला विचार सांगितला पाहिजे की आमचा आपला विचार समतेचा आहे, न्यायाचा आहे, स्वातंत्र्याचा आहे. आणि तुम्ही जर आमच्यात सामील होणार असाल, जरूर व्हा ना, त्यात काही वादच नाहीये. म्हणजे it's it's not like you have to exclude anybody. कोणालाही एक्सक्लूड करायची गरज नाहीये. पण तो विचार जर मानत नसतील तर ते तुमच्या उपयोगाचे नाहीत. तर याबद्दल आपण जरा माझ्या मते डिटेलमध्ये पुढच्या वेळी बोलू. पण शरद पवार हे जे गूढ आहे ते आता ते गूढ आता आता त्याच्यावरती चर्चा आणि खल खूप करण्यात अर्थ नाही, कारण आता it's a such a such a clear indication की he has come to the end of his wits, he has come to the end of his capabilities and time, आणि he has understood की now he has to just show the white flag and just do whatever the hell happens. त्यामुळे माझ्या मते मराठी माणसांनी, महाराष्ट्राने, पुरोगामी चळवळींनी शरद पवारांना अजिबात नावं ठेवायची गरज नाही. He is a great guy. पण त्यांच्या आता पलीकडे गेलं पाहिजे आणि पलीकडचं त्याचं राजकारण, अर्थकारण, समाजकारण हे केलं पाहिजे. आणि अर्थकारण विसरू नका. You we have to make a hundred Maharashtrian billionaires डॉलरमधले one hundred, हे टार्गेट ठेवलं पाहिजे पुढच्या वीस ते पंचवीस वर्षाचं. हंड्रेड पर्सेंट शक्य आहे, अशक्य काहीही नाहीये, पण हे लक्षात ठेवा. आणि ते झालं तर मग आपण महाराष्ट्र सांभाळू शकतो, आपण देश सांभाळू शकतो. ओके, चला मग, बाय.